हे बघा मित्रांनो, आम्ही आलोय वाईमध्ये, वाईच्या महागणपतीला. ही आहे गणपतीची मूर्ती, गणपती बाप्पा मोरया. आम्ही गणपती दर्शन घेतलं आणि घाटावर गेलो. इथं कृष्णामाईचं मंदिर होतं आणि हे आणखी एका देवाचं मंदिर होतं. हा कृष्णामाईचा घाट आणि हे महागणपतीचं मंदिर. हे जे मंदिर दिसतंय का, हे आहे शंकर पार्वतीचं मंदिर. आणि ह्याच्या पाठीमाग बघताय तुम्ही, ही कृष्णामाई. इथून गेलो आम्ही महादेवाच्या मंदिरात. इथे नंदी महाराज होते. आतमधून खूप गर्दी असल्यामुळं बाहेरनंच व्हिडिओ काढलाय. आणि इथं ही आहे दीपमाळ मंदिराच्या बाहेर आणि हे बाहेरून मंदिराचं दर्शन. आणि हे सगळं करून आम्ही शेवट इथे फोटो काढायचं ठरवलं आणि हे आमचा मंदिराच्या बाहेरचा फोटो. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत राम राम.